जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शहर व परिसरातील औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करून शून्य डिस्चार्ज ZLD आणि पाणी उद्योगांना फेरवापरासाठी दिले जाणार आहे. हा प्रकल्प शहर व परिसरातील औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करून शून्य डिस्चार्ज ZLD पाणी उद्योगांना फेरवापरासाठी दिलं जाणार आहे. हा प्रकल्प 609 कोटी 58 लाख खर्चाचा असून पूर्ण शासन अनुदानित आहे. 27 महिन्यात पूर्ण झाल्यावर एक थेंबही सांडपाणी पंचगंगा नदी पात्रात जाणार नाही असं सांगितलं. इचलकरंजीसाठी 15 MLD, हातकणंगलेसाठी लक्ष्मी औद्योगिक वसाहत व यड्राव पार्वती औद्योगिक वसाहत येथे प्रत्येकी 5 MLD क्षमतेचा 609 कोटी 58 लाखांचा ZLD प्रकल्प मंजूर झाला. यांचा कार्यादेश ऑगस्ट 2025ला देण्यात आला आहे. यावर कोल्हापूर जिल्हाधिकारी यांचे विशेष लक्ष आहे. तसेच एक सर्वसमावेशक समिती होईल, ती यावर देखरेख करेल अशी माहितीही देण्यात आली. महापालिका कार्यालयात झालेल्या बैठकीत खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, मनपा आयुक्त पल्लवी पाटील, अन्य उपायुक्त, सूत व कापडावर प्रक्रिया करणाऱ्या सायझिंग प्रोसेसिंग संघटनांचे प्रतिनिधी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व MIDCचे अधिकारी व रवींद्र माने भाऊ आवळे हजर होते. यावेळी नागरिकांना सेवा सुविधांसाठी तयार केलेल्या महापालिकेच्या व्हॉट्सॲप चॅट बॉटचे लोकार्पण खासदार माने यांच्या हस्ते झालं. यानंतर MIDCचे इरापा नाईक यांनी प्रकल्पाची माहिती दिली. प्रकल्प उभारणीसाठी 377 कोटीचे हे टेंडर जादा दराने आल्याने ते 395 कोटींवर गेलं. शिवाय सांडपाणी वाहून नेणारा पाईपा आणि अन्य खर्च आहे. येत्या 2 महिन्यात उद्योग व परिसराचं निरीक्षण होऊन मग काम चालू होईल असे नाईक यांनी स्पष्ट केलं. कोणत्या उद्योगाचे किती सांडपाणी आहे यासाठी फ्लो मीटर लावावं अशी सूचना आयुक्त पाटील यांनी दिली आहे. तर प्रत्येक प्रोसेस युनिटने सांडपाण्यावर प्राथमिक प्रक्रिया केली पाहिजे, फ्लो मीटर लावलं पाहिजे, तसेच सायझिंगसाठी स्वतंत्र प्लॅनेट करा अशी सूचना आमदार राहुल आवाडे यांनी केली आहे. तर प्रोसेस पाण्यावरील प्रक्रियेनंतर निघणारे स्लज सिमेंट कारखान्यास द्यावं आदी सूचनाही करण्यात आल्या. औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रियेनंतरचं अतिशुद्ध आणि पाणी फेरवापरासाठी घेतलं तर कापडावर चांगला परिणाम होऊन निर्यातीत जादा दर मिळू शकतो. उद्योगास अधिक मिळून नफा होईल व पंचगंगा नदीत प्रदूषित पाणी मिसळणार नाही अशी भूमिका मांडण्यात आली. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सायझिंग युनिटचे सांडपाणी कांजी खळचे असतं, त्याचा वेगळा सेप्टिक टँक करा अशी सूचना केली. तर शहरात हा प्रकल्प असल्यामुळे थेट नाही पण नियंत्रक म्हणून मनपा काम करेल असं आयुक्त पाटील यांनी सांगितलं. तसेच या प्रकल्पामुळे इचलकरंजीमधील 80 किलोमीटर रस्त्याची खोदाई होणार आहे असं सांगण्यात आलं. यावेळी खासदार माने यांनी इचलकरंजी स्मार्ट व ग्रीन सिटी करणार अशी घोषणा केली. कारवाई नको. दरम्यान या औद्योगिक सांडपाणी प्रकल्पास 2 वर्षाचा कालावधी लागणार असल्याने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पाणी प्रदूषणाबद्दल आणि स्लजबद्दल कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.